विप्रा क्रिएशन्स आणि अष्टविनायक प्रस्तुत वजनदार हे अतिशय वजनदार, गमतीशीर, एक छान कौटुंबिक नातं असलेलं अतिशय गोड नाटक आपण रंगभूमीवर घेऊन येतो आहोत. निर्मात्या संध्या रोठे, प्रांजली रोठे मते आणि दिलीप जाधव अष्टविनायक संस्थेचे, प्रणित बोडकेंसारखा प्रोडक्शन मॅनेजर आणि ही सगळी व्यवस्था सूत्रधार आणि वेगवेगळी नटमंडळी जी ह्या नाटकाच्या निमित्ताने पुन्हा काही वेगळं घेऊन येत आहेत. साक्षी पाटील, पूनम सरोदे,
नमस्कार.
अभय जोशी, याचं नाव सगळ्यांना माहितीच आहे, <laughs> अभिषेक, आणि 27 वर्षानंतर रंगभूमीवर पुनरागमन करणाऱ्या अलकाताई कुबल.
नमस्कार.
संपदा जोगळेकर कुलकर्णी यांनी या नाटकाचं लिखाण केलंय आणि एक अतिशय हलकं फुलकं नाटक आणि त्याच्याच बरोबर संपदाताईंचं लिखाण असताना त्याला असणारी नात्यांच्या वजनदारपणाची त्यांची जी वीण आहे त्याची ही गोष्ट आहे. आपण प्रोसेसमध्ये बोलत जाऊ तसं हळूहळू नाटक उलगडत जाईलच. मला वाटतं ताई
नाही, बाकी आपण मला वाटतं प्रश्नांवरनच सुरुवात करूया.
सुरुवात
हो, पण ते सगळ्यात महत्वाचं एक त्यांनी नाही सांगितलं, पण या एवढ्या सगळी जी विण करतोय त्याचा विणकर आहे
संतोष
संतोष वेरुळकर.
संतोष वेरुळकर.
वेरुळकर आमचे डिरेक्टर.
बोलत जाणं जास्त सोपं.
आता मी 27 वर्षांनी करते हेही समजले. संतोष बरोबर काम करताना खूप मजा येते. म्हणजे वयाने माझ्याहून बरेच लहान आहेत, पण आम्ही दम खातो कधी कधी ओरडतात तेव्हा <laughs> डिरेक्शन करताना, पण मजा येते, खूप शिकायला मिळते. हे फार महत्वाचं आहे. म्हणजे नाही तर एखादा आर्टिस्ट आपल्याच स्टाईलनी काम करतो, समजत नाही स्वतःला बऱ्याच वेळा, पण छोट्या छोट्या जागा सांगणे आणि ते करणे ना, त्याचा आनंद आम्हाला जास्त होतो. अरे आता अजूनही असं आहे, हे मिळते, ही जागा मिळते, ही ऍडिशन मिळते, हे खूप संतोषमुळे शक्य होतं. आणि आमची मुलं आणि अभय वगैरे आमची टीम एवढी मस्त झाली आहेत ना, फार आत्ताच आमचा एवढा रॅपो झालाय की खूप धमाल येते. गिव्ह अँड टेकची जी मजा येते, बिहाइंड the screen आपण म्हणतो मैत्री असते, तशी आमची आधीच अशी एवढी झाली आहे की ते दिसतं काम करताना.
मला साक्षीला विचारायचं आहे, अलकाताईंशी तर आम्ही नेहमीच बोलतो, तर तुला अलकाताईंसोबत काम करताना कसं वाटतं?
हो.
आपल्याला एक ड्रीम असतं की एक इतकी मोठी अभिनेत्री आहे की जिच्या नावावर सिनेमे चालले किंवा जिच्या नावाला, तर अशा अभिनेत्रीसोबत काम करताना तुझा अनुभव कसा होता आणि तुला काय शिकायला मिळालं?
उत्तम अनुभव आहे. पहिल्या नाटकामध्ये, व्यावसायिक नाटकामध्ये ताई सोबत आहे, हे आमच्या सगळ्यांचंच भाग्य आहे आणि मज्जा येते. ताई एखादी गोष्ट आवडली तर मायेने येऊन सांगते की हे तू छान केलंस सगळ्यांनाच, आणि काही चुकलं तरी सांगते की बाळा हे असं करता येईल ना, असं छान व्यवस्थित सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी. तिचा अनुभव आमच्या कामामध्ये उतरायला लागलाय हळूहळू, मजा येते, मस्त अनुभव.
नाटकाचं नाव वजनदार आहे म्हणून एक वजनदार व्यक्तिमत्वच विचारते
सगळेच आपण.
की नक्की कॉन्सेप्ट काय आहे या वजनदार नावाची, म्हणजे कशावर बेस आहे? कर्तृत्व वजनदार आहे म्हणून आहे की शारीरिक दृष्ट्या आहे म्हणून आहे? आणि अलकाताईच का?
मी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात आधी देतो की अलकाताईंची महाराष्ट्रभर जगभर एक खास ओळख आहे. त्यांचा खूप मोठा ऑडियन्स आपल्या सगळ्यांना माहितीच आहे काय आहे तो. पण अलकाताईंना ज्या प्रकारच्या कामात तुम्ही कधीच अपेक्षा केलेली नसेल असं ते पॅकेज आहे. आणि मला स्वतःला जसं साक्षी म्हणाली तसं मी स्वतःला हे भाग्यवान समजतो की मला विप्रा क्रिएशननी ही संधी दिली, माझ्यावर हा विश्वास ठेवला आणि अलकाताईंनी संपदाताईंच्या स्क्रिप्टवर विश्वास ठेवून माझ्या दिग्दर्शनाखाली काम करण्याची त्यांनी तयारी दाखवली, कारण त्यांच्यासाठी मी त्या मानानं फार नवखा आणि नवा दिग्दर्शक आहे. पण टायमिंग आणि प्रत्येक क्षण हा तुमची उत्कंठा वाढवणारा असेल या पद्धतीनं त्या नाटकाचं लिखाण, त्या नाटकाची बांधणी आणि त्यांचा परफॉर्मन्स आहे. त्यांचं ज्या एनर्जीनी त्या काम करतायत, ज्या एनर्जीनी त्या तालमी करतायत, हे आमच्या स्वतःसाठी एक पॅकेज असतं. दर दिवशी त्या खूप आग्रही आहेत तालमींच्या बाबतीमध्ये की एखादी चूक जर झाली तर ती होऊ नये. पंक्च्युअलिटीच्या बाबतीत आमचे खूप सुंदर अनुभव आहेत. त्यामुळे अलकाताईंबरोबर काम करणं का, तर यातला जो तुमचा मूळ प्रश्न होता की <clears throat> आपण नट म्हणून काम करताना जी अपेक्षा करत असतो की ज्या पद्धतीचे रोल टाईपकास्ट येण्याची शक्यता असते, असं काहीतरी चॅलेंजिंग करून बघण्याची तयारी त्यांनी स्वतःहून दाखवलेली आणि आम्हाला ती अपॉर्च्युनिटी त्यामुळे मिळाली. म्हणून अलका ताईच त्या कॅरेक्टरमध्ये त्याच्यातली जी आई आहे, जी माया आहे, जी तुम्हाला त्या नाटकाच्या शेवटी कळेल, संपदाताईंचं लिखाण असल्यावर हे आपसूक येतं की त्याच्यामध्ये काहीतरी छान वजनदार संदेश असणारे, जो अर्थात आम्ही आता सांगणार नाही आहोत, <laughs> जो तुम्ही पाहायचाच आहे. आणि नाटक का आणि वजनदार ह्या नाटकाची नेमकी लाईन काय आहे संपदाताई थोडा वेळ जॉईन होईल, मला वाटतं तिच्याकडून ऐकणं आधी जास्त बरं पडेल.
बरोबर. लेखिका आणि संध्याताईंचा उल्लेख करेन म्हणजे फार वेगळा अनुभव. आता त्या एका फॅमिली याच्यात त्या 8-15 दिवस रिहर्सलला नव्हत्या, पण रोजच्या रोज अपडेट घेणं, काय घेणं. आमचे दिलीप जाधव निर्माते, तेही, कारण ते एवढे बिझी असतात, आमचा प्रणित तिथे बसलाच आहे, पण तेही एवढी नाटकं त्यांची प्रोडक्शन सुरू आहेत, पण त्यातही आवर्जून चौकशी करणं, काय चाललंय वगैरे. त्यामुळे आम्हाला आनंद होतोय की नाही तर बऱ्याच वेळा मेहनत करतो पण ती पोहोचत नाही, नीट लागत नाहीत शोज. पण आम्हाला इथे आम्ही निर्धास्त आहोत की आमचे शोज उत्तम लागणार आहेत, कारण प्रोडक्शन छान आहे, त्यामुळे ती भीती नाहीये, नाहीतर मेहनत फुकट जाते सगळी.
निश्चित.